नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे येथील निळकंठ नगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठ्ठल कथेचा सांगता सोहळा मंगळवार दिनांक तेरा मे रोजी मोठ्या थाटामाटात संपन्न झाला.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त गुरुवार दिनांक आठ मे ते मंगळवार दिनांक तेरा मे या कालावधीत हबप नितीन महाराज काकडे यांच्या मधुर वाणीतून मावळातील शेकडो भक्तांनी श्री विठ्ठल कथेचा लाभ घेतला. बुधवार दिनांक चौदा मे रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा वर्धापन दिनानिमित्त तळेगाव दाभाडे परिसरातील तीस भजनी मंडळांतर्फे भजन सादर होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. सदर कार्यक्रमाचे आयोजन रेणुका भजनी मंडळ, विठ्ठल मंदिर ट्रस्ट, तळेगाव स्टेशन, विठ्ठल परिवार मावळ यांच्या वतीने करण्यात आले होते.
नमस्कार, मी आरती ज्ञानेश्वर गुडाकर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, निळकंठनगर, रेणुका महिला भजनी मंडळ आयोजित श्री विठ्ठल कथा प्रथमच पूर्ण मावळ तालुक्यामध्ये नितीन महाराज काकडे यांच्यामार्फत आपल्या मंदिरात आयोजित करण्यात आली होती. तर या कथेला मावळातील खूप भाविक लोक उपस्थित राहून सर्वांनी आनंद घेतला.
रामकृष्ण हरी. नमस्कार, मी वृषाली अभिषेक लाखे. ताईंनी सांगितल्याप्रमाणे विठ्ठल कथेचा सोहळा खूप छान छान झाला आणि त्याप्रमाणे भाविकांनीही खूप प्रतिसाद दिला चांगला. कार्यक्रमाचा प्रारंभ आठ मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत सुरू झाला होता. मंगळवार तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आपला सांगता सोहळा झाला. त्याप्रमाणे हबप नितीन महाराज काकडे यांच्या मधुरवाणीने सुरू झाला होता. विठ्ठल रुक्मिणी यांची कथा गाथा या मधुरवाणीने त्यांनी खूप छान असं सांगितले, त्याच्याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार.
नमस्कार, मी मयुरी निळकंठ. तसेच विठ्ठल कथेप्रमाणे दिनांक चौदा मे रोजी विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या वर्धापना दिनानिमित्त महिला भजनी मंडळाचा एकत्रित महोत्सव भरवण्यात आलेला आहे. जवळपास तीस महिला भजनी मंडळ एकत्रित येऊन महोत्सव साजरा करणार आहे.
नमस्कार, मी चैतन्य निळकंठ. आमच्या मंडळातल्या महिलांनी सांगितल्याप्रमाणे कार्यक्रमाची रूपरेषा अशी होती. तरी सर्व भाविक भक्तांनी आपली उपस्थिती दाखवल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.
रामकृष्ण हरी. मी सौ पूजा संदीप जावळेकर. मावळ तालुक्यामध्ये असा कार्यक्रम पहिल्यांदाच भरवण्यात आला होता. त्याबद्दल शेकडो भाविक इथं उपस्थित राहिले, त्यांचे मी आभार मानते आणि त्यासोबतच नितीन महाराज काकडे त्यांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिषेक लाखे. सगळ्या सर्व महिलांनी सांगितल्याप्रमाणे हा सोहळा प्रथमच मावळ तालुक्यात आपल्या मंदिरात भरला होता. विठ्ठल मंदिर ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर निळकंठ नगर. आमचे विनायकजी कुडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नितीन महाराज काकडे यांच्या मधुरवाणीतून ही कथा अतिशय सुंदररित्या पार पडली.